रामकृष्ण आरी मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संतभूमी मराठ्यामध्ये मराठवाड्यामध्ये नैसर्गिक प्रचंड का आपत्ती आलेली आहे त्यामुळे ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन येत आहे कारण यापूर्वी दुष्काळाने वगैरे आपत्ती आली तर शेतकरी आत्महत्या करत होते याचा जुना इतिहास पाहून मला आम्हाला वारकरी साहित्य परिषदेला असं सा वाटलं की आपली संतभूमी आहे ही पवित्र भूमी आहे ही पांडुरंगाची ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचे पाईक असले भूमी आहे पाईक असलेल्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये नैराश्यातून नैसर्गिक आपत्तीतून आर्थिक कारणातून सामाजिक टोचणीतून कोणीही आत्महत्या शेतकऱ्याने नाही केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तमाम वारकरी संप्रदायाचे पाईक असले मानवांना सगळ्या बांधवांना ज्ञानोबा तुकोबांची शपथ देतो की कुठल्याही परिस्थितीत आपल्या बांधवांनी आत्महत्या नाही केली पाहिजे यासाठी आम्ही आठ जिल्ह्यामध्ये आता हो वारडा वारडा ती शपथविधीचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर गावोगावी आणि वारडा वारड्यात आम्ही महिला हरिपाठांच्या दिंड्या काढू आणि समाजाला सांगू की तुम्ही जो मानसिक छळ एखाद्याचा होत असेल तर तो टाळा आणि त्याला आधार द्या त्याला आधार देऊन धीर ते कारण सहा येतो नारायण त्या भूमिकेतून सहकार्य करा आणि आनंद निर्भय असो बलते सुखदुख कामा नाही चाल त्या भूमिकेतून स्वच्छंदी जीवन जग जीवन परत मिळत नाही बायका मुलं सासू सासरे आई वडील वाऱ्यावर सोडू नको आणि आपल्या अबला महिलेला निराधार करू नको हे सांगण्यासाठीची शपथ आम्ही आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून घेत आहोत दिल्लीला लोकांचा सहभाग कसा आहे वारकरी संप्रदायात ज्ञानोबा तुकोबा आणि सामाजिक भान म्हटल्यानंतर अत्यंत मोठ्या उत्साहाने सगळे सहभागी होत आहेत आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा विषय घराघरापर्यंत जात आहे की यापुढं संतभूमी मराठवाड्यात असं मराठवाड्याला काळीमा फासला गेला नाही पाहिजे एके आपला बांधव आत्महत्या नाही केला पाहिजे हे पत्रकार वारकरी यांच्यातून मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे धन्यवाद या माध्यमातून सरकारला काय इशारा देणार सरकारला एवढंच सांगेल की तुकोबरा यांनी सोळाव्या शतकात स्वतःचं स्वतःच्या मालकीचं कर्ज माफ केलं होतं हा तर जनतेचा पैसा आहे टॅक्समधून येणारा आणि त्यातून या निराधार शेतकऱ्यांना तातडीनं आधार द्या कर्जमुक्ती करा आणि त्यांना परत जगण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्याच्यापेक्षा आम्ही आमची भूमिका मग एवढंच सरकारला सांगेन पण आमची भूमिका आहे की समाज मन दुरुस्त धरून मराठवाड्यातल्या सर्व नागरिकांनी आणि विशेष वारकऱ्यांनी ही जबाबदारी सुचलायची आहे की कोणी आत्महत्या अडचणीतून नाही केला पाहिजे रामकृष्णाजी